नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, लाडक्या बहिणींना आजपासून पंधराशे रुपये मिळणार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचे पैसे देण्यासाठी राज्य सरकारने छत्तीसशे कोटी रुपये वर्ग केले आहेत. योजनेतील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात सोमवार दिनांक तीस जूनपासून पंधराशे रुपये जमा करण्यात येतील, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. राज्य सरकारकडून दर महिन्याला दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांच्या खात्यात प्रत्येकी पंधराशे रुपये जमा करण्यात येतात. मात्र सरकारच्या तिजोरीत खडखडाट असल्याने जून महिन्याचे पैसे अद्याप जमा झाले नव्हते. अखेर सोमवारपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत असल्याने विरोधक सरकारला लक्ष्य करतील या भीतीने राज्य शासनाने लाडक्या बहिणींसाठी रविवारी छत्तीसशे कोटी रुपये महिला बालकल्याण खात्याकडे वर्ग केले आहेत. आता सोमवारपासून महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.